भारतीय जनता पार्टीने म्हसवड मंडलच्या अध्यक्षपदी सर्वसामान्य कुटुंबातील तसेच टेलर व्यावसायिकाच्या मुलाला तालुक्याच्या राजकारणात संधी निर्माण करून दिली आहे. प्रशांत गोरड यांना सुरुवातीपासूनच राजकारणाची आवड असल्याने 2013-2014च्या दरम्यान मुंबईतील सोमय्या कॉलेजमध्ये बीकॉमचे शिक्षण घेत असताना राजकारणाकडे कल असल्याने संबंधित पदाधिकाऱ्यांनी त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विद्यार्थी आघाडीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. त्यानंतर त्यांनी कमी वयात व कार्यकुशलतेच्या जोरावर मुंबईतून थेट विरळी गाव गाठले. गावी येऊन 2014मध्ये गावच्या राजकारणाला सुरुवात केली. सुरुवातीला गावी येऊन राजकारणात सक्रिय सहभाग घेत राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर व शेखर गोरे यांच्या नेतृत्वाखाली राजकारणात सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी 2017च्या सरपंच निवडीच्या पूर्वसंध्येला जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यास सुरुवात केली. गावाने त्यांच्यावर विश्वास ठेवत 2017ला विरळी गावाच्या सरपंच पदावर विराजमान केले. सरपंच पदाच्या काळात त्यांनी विरळी गावात कोरोना सेंटर, तालुक्यात आदर्श असलेली कापूसवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, वाखरण्याजोगी सुसज्ज स्मशानभूमी यांसह आणि छोटी मोठी कामे केली. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा त्यांनी विश्वास संपादन केला. त्यामुळेच विरळी गावासाठी जयकुमार गोरे यांनी श्री धुळोबा गार्डन मंजूर केले. प्रशांत गोरड यांनी जवळपास 3 ते 4 वर्ष सरपंच संघटनेचे तालुकाध्यक्षपद भूषवले. तसेच भाजपा ओबीसी मोर्चाचे तालुकाध्यक्षपदही त्यांनी हाताळले. त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून पक्षाने त्यांच्या कामाची दखल घेऊन संघटन वाढीसाठी त्यांना तालुक्याच्या राजकारणात महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या भाजप मंडळ अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. यामुळे त्यांची राजकारणातील क्रेज वाढली आहे. या निवडीबद्दल ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, माजी आमदार दिलीपराव येळगावकर, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले.
यांचा सन्मान या ठिकाणी होतो. म्हसवड मंडलच्या नूतन मंडल अध्यक्षपदी एक तरुण सहकारी विराजमान झाला, त्या प्रशांत गोरडचा सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विनंती करणार आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रशांत आपला सन्मान होतो. आपला विनंती आपण पुढे या. आणि खटाव तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या तालुकाध्यक्ष पदावरती सन्माननीय अनिलजी माळी आपली निवड झाली आहे. आपला सन्मान या ठिकाणी होतो. मी आपणास विनंती करणार आहे, भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष म्हणून आपण नव्याने पदभार घेता, आपला सन्मान या ठिकाणी भाऊंच्या शुभास्ते या ठिकाणी होतोय. म्हसवड मंडळ प्रशांत गोरडसाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. आणि यानंतर
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.